बातमी आहे धुळे शहरातून. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करिता पाकिस्तानला धडा शिकवणाऱ्या भारतीय जवानांच्या या शौर्याला सलाम करण्यासाठी, सारे भारतवासीय जवानांच्या पाठीशी असल्याचा संदेश देण्यासाठी आज धुळे शहरातून एक हजार एकशे अकरा फुटांचा तिरंगा ध्वज हाती धरत भव्य अशी तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. या तिरंगा ध्वज यात्रेला धुळेकर जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद देत भारतीय जवानांच्या शौर्याला अभूतपूर्व सलाम केला आहे. या पदयात्रेमुळे धुळे शहरात देशभक्तीपर वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले. धुळे शहरातील अग्रसेन महाराज स्मारकापासून या तिरंगा पदयात्रेला प्रारंभ झाला. डीजेच्या तालावर देशभक्तीपर गीतांची रेलचेल सोबत पोलीस बँड पथकाकडून वाजवल्या जाणाऱ्या गीतांमुळे अभूतपूर्व देशभक्तीपर वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले. सर्वात पुढे माजी सैनिकांसोबत आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, भाजप जिल्हा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर आणि त्यांच्या मागे एक हजार एकशे अकरा फुटांचा ध्वज हाती धरत सर्व पक्षीय पदाधिकारी व नागरिक सहभागी झाल्याचे दिसून आले. अग्रसेन चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, आग्रा रोडने पाच कंदील, जमनालाल बजाज रोड चौक, श्रीरामधाम चौक, फुलवाला चौक मार्गे ही पदयात्रा महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत पोहोचली. या पदयात्रेत विविध क्षेत्रातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, युवक, युवती उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे दिसून आले. यात अनेकांनी पाकिस्तान का पूर्ण संहार, देश के भय एक पुकार, ऑपरेशन सिंदूर पराक्रम अभूतपूर्व, सेना के सम्मान में हम सब है मैदान में, सिंदूर के सम्मान में भारत है मैदान में, हमारा बल हमारा मान, सेना का हर एक जवान आदी फलक हाती धरत भारतीय जवानांच्या कार्याला सलाम करण्यात आला. अग्रसेन चौक ते महात्मा गांधी पुतळ्यादरम्यान सुमारे एक तास चाललेल्या या तिरंगा ध्वज यात्रेतून सारे धुळेकर भारतीय सैन्याच्या आणि पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात बळी गेलेल्या कुटुंबियांच्या पाठीशी असल्याचा संदेश देण्यात आला.
तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, हो आज रंग दे, हो माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला.
रत्ती रत्ती सच्ची मैंने जान गवाई है, नच नच कोयलों पे रात बिताई है, अखियों की नींद मैंने फूकों से उड़ा दी, गिन गिन तारे मैंने उंगली जलाई है।
भारत माता की।
हमने तो बचपन से की थी इस चोले की पूजा, कल तक जो चिंगारी थी वो। आजादी को चली बहाने दीवानों की टोलियां, आजादी को चली बहाने दीवानों की टोलियां, खून से अपने लिख देंगे हम इनकलाब की बोलियां, हम वापस लौटेंगे।
आज काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला केला आणि भारतीय सैन्याने जे पाकिस्तानमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांचे आतंकवादी तळ उद्ध्वस्त केले, त्यांचे एअरपोर्ट उद्ध्वस्त केले. हम सैनिक के साथ है, हम ऑपरेशन सिंदूर के साथ है. सैनिकांचा अभिमान आम्हाला फार जास्त आहे, त्यांचा गौरव वाढावा याच्यासाठी आज एक हजार एकशे अकरा फूटची तिरंगाची रॅली या ठिकाणी हजारो धुळेकर नागरिकांच्या साक्षीने आपण काढली आणि सर्व सैनिकांना मनापासून अभिनंदन.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.